कामोठे सेक्टर 35 मधील प्रतीक जेम्स सोसायटीत सविता भास्कर यांच्या घरातून झालेल्या 22 तोळे सोन्याच्या दागिन्यांच्या चोरी प्रकरणी पोलिसांनी मोठी प्रगती केली आहे. शेजारील महिला मोनिका दिघे हिचा या चोरीत सहभाग असल्याचे तपासात समोर आले असून पोलिसांनी तिच्याकडून सर्व दागिने हस्तगत केले आहेत. तांत्रिक पुरावे, आर्थिक व्यवहारांची तपासणी आणि परिसरातील पडताळणी यांच्या आधारे आरोपीपर्यंत पोहोचण्यात यश मिळाले. तिच्या खात्यातील संशयास्पद व्यवहारांमुळे पोलिसांना महत्वाचे धागेदोरे मिळाले. अटक करण्यात आलेल्या महिलेला पनवेल न्यायालयाने 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. सविता भास्कर आणि त्यांच्या कुटुंबियांनी झालेल्या पत्रकार परिषदेत ही माहिती दिली असून तपासात सहकार्य केल्याबद्दल कामोठे पोलीस व राजकुमार पाटील यांचे आभार व्यक्त केले.
हे आरोपी जे सापडले ना, त्यांनी खूप त्रास दिलाय आम्हाला. 2 महिने घरात आम्ही कसे काढले आणि मुलांना माझ्या जावाई किंवा माझी सुनबाई ह्यांच्यावर त्यांनी आरोप केले. सोसायटीतल्या लोकांनी पण खूप त्रास दिला आम्हाला. आजूबाजूचे लोक आहेत इथे, त्यांनी पण खूप त्रास दिला आणि त्यांना साथ दिली त्या लोकांना. आणि आमची साथ कोणी दिली नाही आम्हाला. मान आमचं जाऊन पण आम्हाला मान खाली घालायला लागले. असे लोक इथं नाहीच पाहिजे आम्हाला. आणि हे लोक खूप त्रास, म्हणजे बाजूवाल्यांनी तर शरदा उगले, हे लोक खूप त्रास दिलाय त्यांनी आम्हाला. इतका ताप झालेला ह्या गोष्टीचा सर, की त्यांना कायद्याने काय कारवाई करा तुम्हाला करता येईल तेवढी केली पाहिजे, असं माझं म्हणणं आहे.
2 महिन्यापूर्वी बरोबर 16 सप्टेंबर रोजी मोनिका दिघे रात्री घरी आल्या होत्या. त्यांनी गोड बोलून मम्मी आणि माझ्या वाईफपासून सोन्याचे दागिने बघितले. त्यानंतर त्यांनी ठिकाणी बघितलं आणि त्यानंतर बरोबर 17 तारखेला त्यांनी सोन्याची चोरी केली. आम्हाला हॉटेलमध्ये घेऊन गेले आणि आम्हाला बोलले की माझं आज खूप मोठं काम झालेलं आहे, असं हे करून आम्हाला ते हॉटेलमध्ये घेऊन गेले. आणि आम्ही गेल्याच्या नंतर त्यांचे हजबंड आणि त्या दोघे एक जवळजवळ 20, 25 ते 30 मिनिटांनी पाठीमागून आले होते. आम्ही चालत गेलो होतो, ते फोर व्हीलरने आले होते, तरी पण 20-25 आणि त्या टाइम मध्ये बरोबर त्यांनी सोनं चोरी चोरी केलेलं आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये असा अर्थ होतो की मोनिका दिघे यांचं पर्सनल म्हणणं असं आहे की बाबा मी एकटीने सोनं चोरी केले, मग हजबंड आणि नवरा बायको घरी असताना बायको चोरी करते, मग नवऱ्याला माहिती नसेल का सोनं चोरी केलेलं? मग हा पोलिसांना एक नम्र विनंती आहे की ह्याच्यामध्ये आरोपी संग सह आरोपी पण सामील आहेत, तर त्यांना त्यांच्यावरही कारवाई करावी. सुरुवातीच्या काळामध्ये जसं पोलीस चौकशी करत असताना ह्याच्यामध्ये असं झालं की मोनिका दिघे यांनी पोलिसांना काय खोट्या माहिती दिल्या, प्रसार माध्यमांना पण तुमच्या समोर पण खोट्या माहिती प्रसारित करण्यात आल्या त्यांच्याकडून. सोसायटीमधील इतर लोकांनाही आमच्या परिवाराबद्दल भडकवण्यात आलं. पोलीस तपास करतील, पोलिसांची खोटे म्हणजे बँक स्टेटमेंट देऊन पोलिसांची दिशाभूल मोनिका दिघे यांच्याकडून केली आणि त्या संदर्भात पोलिसांनी तपास केला आणि ज्या दिवशी पोलिसांनी म्हणजे बँक स्टेटमेंट त्यांचे काढले, त्यामध्ये असं आढळून आलं की बाबा त्याच्यामध्ये त्यांनी सोनारापासून 17 लाख रुपये ऑन अकाउंट घेतले होते. त्या 17 लाख रुपयाची एंट्री त्यांना तिथे दिसली. अनिल ज्वेलर्स म्हणून दादरचे ज्वेलर्स आहेत, त्यांच्याकडून ती अकाउंटला एंट्री दिसली होती. आणि ते मोनिका दिघे यांनी स्टेटमेंट देताना त्यांचे ती एंट्री एडिट करून पूर्ण प्लॅनिंगनुसार, आणि ह्याच्यामध्ये हे प्लॅनिंग ती एकटे नाही करू शकत आहे, त्यांचे हजबंड ह्याच्यामध्ये खूप मास्टर माइंड आहेत, कारण की त्यांनी सीसीटीव्ही फुटेजचे एक ऍप परचेस करून सीसीटीव्ही फुटेजचे पण त्या टायमिंगचे जे फुटेज आहेत ते एडिट करून हे केले होते त्या टायमिंगला. त्यामुळे आम्हाला 100% म्हणजे विश्वास आहे की ह्याच्यामध्ये मोनिका दिघे यांच्यासोबत शांतनू दिघे हे सुद्धा ह्या कटामध्ये सामील आहेत. आणि तसेच आम्ही ज्या दिवशी FIR द्यायला जात होतो त्या दिवशी आम्हाला समोरील राहणाऱ्या शारदा उगले, फ्लॅट नंबर 1303 यांचाही फोन वारंवार फोन येत होता की तुम्ही मोनिकाबद्दल FIR आज देऊ नका, तुम्ही 2-3 दिवसांनी FIR द्या. त्याबद्दलही त्या FIR म्हणजे आमची दिशाभूल करत होत्या. तर आणि ज्या ज्या टायमिंगला मोनिका दिघे यांना म्हणजे पोलीस स्टेशनमध्ये बोलवण्यात येत होतं म्हणजे चौकशीसाठी, त्याच्या आधी त्या शारदा उगलेंपाशी बसून पूर्ण माहिती घेत होत्या. शारदा उगले या महिला पोलीस आहेत, त्यांना माहिती आहे की तपासामध्ये काय काय विचारलं जातं, कसं आहे, त्याबद्दल आधीच त्यांना ते माहिती समजत होत्या. त्यानुसार त्यांनी पूर्ण प्लॅन करून पोलिसांना हे दिली, माहिती दिली. आणि एवढीच आहे की पोलिसांनी ह्या संपूर्ण तपासामध्ये पूर्ण माहिती घ्यावी. असंही आता आरोपी तर पकडला आहे, आरोपी संघ सह आरोपी कोण आहेत, आरोपीला मदत कोणी कोणी कशा प्रकारे केली, ह्या सर्व गोष्टींची माहिती त्यांनी घ्यावी आणि आरोपी सोबत अजून इतर आरोपी कोण आहेत ते शोधून त्यांनाही योग्य ती शिक्षा द्यावी, हीच आमची एक मागणी आहे. बऱ्यापैकी लोकांना माहिती आहे की बाबा असं हस्तकलाचं कुटुंब होतं. मोनिका दिघे यांनी आम्हाला पूर्णपणे विश्वासात घेतलं, आमच्या केसाने गळा कापतो त्या टाईपमध्ये हे केलं आणि आमच्या कुटुंबाबद्दल सोसायटीमध्ये किंवा इतरत्र सगळीकडे पसरवून आलं, ह्यांचा मुलगा दारू पितो किंवा इतर गोष्टी असं तसं भांडणं करतो, घरी आई वडिलांना मारामारी करतो. जर आमचे आई वडील जर आता बाजूला आहेत, तुम्ही त्यांना हे विचार, अशा खोट्या बातम्या सोसायटीमध्ये पसरवल्या आणि इतरही सगळ्यांना म्हणजे काय असतील फुटेज एडिट करून काय दाखवले की बाबा ह्यांनी सोनं चोरी केलं असेल हे ते, अशा भरपूर बात त्याच्याबद्दल आमच्या सोसायटीमध्ये काही काही लोकांचं बोलणं बंद झालं किंवा इतर लोकांनी पण गंभीर आरोप आमच्यावरती लावले की बाबा ह्यांच्याच घरातल्यांनी सोनं चोरलं असेल. पण एक आहे की बाबा न्याय ह्या म्हणजे सत्य परेशान होत आहे लेकिन पराजित नाही होता, ह्याच्यानुसार चोर सापडला आहे, सत्याचा विजय झालेला आहे, याबद्दल आम्हाला खूप समाधान आहे. 17 लाख रुपयाची ऑन अकाउंट एंट्री दिसते, म्हणजे 17 तोळ्याच्या आसपास ते 16-17 तोळ्याच्या आसपास तर रिकवर आहे. बाकी दागिन्यांचा अजून ते काय तपास करतात असं काहीतरी चालू आहे त्यांचं. चला आम्ही समाधानी आहे. मी विशेष आता ह्याच्यामध्ये आभार व्यक्त करतो आपले मिलिंद भांबरे साहेब असतील, पोलीस CP किंवा आपले मोहिते सर असतील DCP, Kadam साहेब असतील, ACP Kadam साहेब असतील, विशेषतः कामोठे पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक विमल बिडवे मॅडम असतील किंवा डिटेक्शन टीमचे API आपले दळवी साहेब असतील, चव्हाण साहेब असतील, त्यांच्या सर्वांचे आणि त्यांच्या संपूर्ण टीमचे मी आभार मानतो या ठिकाणी. तसेच आम्हाला सोसायटीमधील राजकुमार पाटील किंवा त्यांची फॅमिली आहे, आमचे मित्र विजय लोटेकर त्यांची संपूर्ण फॅमिली आहे, यांनी आम्हाला म्हणजे आमच्या विरोधात सगळे असताना त्यांनी एक ठाम विश्वास आमच्याबद्दल दाखवला की बाबा नाही, आपण ह्याबद्दल पूर्ण हे करू. त्याबद्दल मी त्यांचे खरंच खूप मनापासून आभार मानतो. तसेच
आभार व्यक्त करते पोलिसांचे की त्यांनी चोराला तर पकडलंच आणि आमच्यावर लागलेला आरोप पण त्यांनी घालवला. त्यांचे मनपूर्वक आभार. आणि सोसायटीमधल्या दोनच मेंबर आमच्या पाठीशी राहिले कायम ठामपणे, एक तर लोटेकर काका आणि पाटील काका, त्यांचे पण आभार व्यक्त करते. पण आता मोनिका डिगे यांना एकटीलाच अटक झालेली आहे. आम्हाला वाटत नाही की त्या एकटी चोरी करू शकतात, त्याच्यामध्ये अजून काही लोकांचा हात असू शकतो. आणि इथून पुढे पण आमच्या फॅमिलीला किंवा माझ्या लहान मुलांना त्यांच्यापासून त्रास होऊ शकतो. आमच्या सेफ्टीचं बघावं पोलिसांनी किंवा इथल्या सोसायटीतल्या मेंबर्सने असे, आणि अशा लोकांना इथं ठेवायचं का नाही याचाही त्यांना विचार करावा असं मला वाटतं.